नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 ऑगस्टला शनिवारी आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय पवित्र सण मानला गेलेला आहे. बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. तसेच भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतो. या दिवशी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाचे रक्षण केले होते. बळीराजाने विष्णूंना आपले रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर लक्ष्मीदेवीने बळीला राखी बांधली व आपले रक्षण करण्याचे वचन घेतले. म्हणूनच रक्षाबंधन हा धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी रक्षाबंधनासोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते. आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी बहीण ही माहेरी जात असते किंवा जिथे कुठे तिचा भाऊ राहतो तिथे जात असते. तर मुलीने भावाकडून चुकूनही या 3 वस्तू आणायच्या नाही आहेत. 99% महिलांना हे माहीतच नाही आणि सांगता येणार नाही असा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे चुकूनही या 3 वस्तू भावाकडून तुम्ही आणू नका. त्यामुळे तुमचे खूप सारे नुकसान होऊ शकते. तुमची घरामध्ये लक्ष्मी असेल तर लक्ष्मी घरातून काढता पाय घेते, त्याबरोबरच घरामध्ये काहीतरी अनर्थ घडू शकतो. तर त्यासाठी तुम्ही ह्या 3 वस्तू आणूच नका. कोणत्या रंगाची या राखी या दिवशी चुकूनही भावाला बांधायची नाही आहे ते देखील आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आईकडून या 3 वस्तू आणू नका आणि या रंगाची राखी बांधू नका. ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असतो. भद्रकाळ हा अशुभ काळ मानला जातो. या काळामध्ये कोणतेही कार्य केले तर त्याचा नाश होतो असे म्हणतात. त्यामुळे भद्रकाळाच्या वेळेमध्ये चुकूनही आपल्याला राखी बांधायची नाही आहे. तर भद्रकाळ कोणत्या वेळेमध्ये आहे याची देखील आपण संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रक्षाबंधन हा अतिशय पवित्र सण असल्यामुळे या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधत असते आणि भाऊ देखील याच्या बदल्यात बहिणीला वचन देत असतो की मी तुझे कायम रक्षण करेल आणि त्यासोबतच काही गिफ्ट वस्तू देखील देत असतात. तर या वस्तूपैकी कोणती वस्तू आपल्याला चुकूनही भावाकडून आणायची नाही आहे. बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असतो, तर भद्रकाळाचे काही तास वर्ज्य केले जातात. या काळामध्ये राखी बांधली जात नाही. शास्त्रामध्ये भद्रकाळ हा अशुभ मानला जातो, म्हणून या वेळेत चुकूनही भावाला राखी बांधू नका. शास्त्रामध्ये एक कथा देखील सांगितलेली आहे. असे म्हणतात की लंकेचा राजा रावण याने आपल्या बहिणीला भद्रकाळामध्ये राखी बांधायला सांगितली होती आणि एका वर्षाच्या आतच त्याचा नाश झाला. त्याचबरोबर शनिदेवाची बहीण असलेल्या भद्राला ब्रह्मदेवाने श्राप दिला होता. जो कोणी भद्रकाळामध्ये मंगल कार्य किंवा शुभ कार्य करेल त्याचे फळ नेहमीच अशुभ राहील. म्हणून भद्रकाळामध्ये कोणतेही शुभ काम करू नये आणि रक्षाबंधन साजरे करू नये असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. राखी बांधण्याआधी बहीण भावाने दोघांनीही स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे किंवा हातपाय धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ नवे कोरे कपडे घालायचे आहेत व त्यानंतर रक्षासूत्र बांधायचे आहे. पण या शुभप्रसंगी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. त्यानंतर तुम्ही देवाला देखील औक्षण करायचे आहे आणि देवघरातील तुमच्या बाळकृष्णाला देखील एक राखी बांधायची आहे. बाळकृष्ण हे विष्णूचे रूप आहे. त्यांना राखी बांधल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते, तुमच्या घरामध्ये अखंड वास करते आणि तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भासणार नाहीत. त्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्ही बाळकृष्णाला एक राखी अर्पण करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधायची आहे. तर त्या ताटामध्ये कुंकू, अक्षता, सुपारी, एक सुपारी ठेवायची आहे औक्षण करण्यासाठी. सोनं असेल तर सोनं ठेवायचं आहे. त्याचबरोबर सोन्याचा कुठलाही दागिना ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक राखी त्यामध्ये ठेवायची आहे आणि गोड एक मिठाई, कोणतीही मिठाई तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. असे राखीचे ताट तुम्हाला तयार करायचे आहे आणि एक त्यामध्ये तेलाचा दिवा ठेवायचा आहे. तुपाचा दिवा चुकूनही यामध्ये ठेवायचा नाही आहे. तुपाच्या दिव्याने कधीही ओवाळले जात नाही, म्हणून तुम्ही यामध्ये तेलाचा दिवा ठेवायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी एक राखी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीला देखील अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या भावाला पूर्वेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड हे पश्चिमेकडे असायला हवे. सर्वप्रथम भावाला राखी बांधताना आसनासमोर रांगोळी काढायची आहे. आसन किंवा पाट टाकून घ्यायचा आहे. त्यावर भावाला पूर्वेकडे तोंड करून बसवायचे आहे. तुमचे तोंड पश्चिमेकडे असायला हवे. त्यानंतर त्यासमोर एक छानशी रांगोळी काढायची आहे व भावाला औक्षण करताना सर्वप्रथम तुम्हाला कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आहे. त्यावर थोड्या अक्षता लावायच्या आहेत. डोक्यावर अक्षता, थोडे फुलं असतील तर ते टाकायचे आहेत. भावाला सुपारी आणि सोन्याचा आपण काही दागिना घेतला असेल, अंगठी वगैरे, तर त्यांनी त्याच्या डोक्यावरून ओवाळून घ्यायचे आहे व त्यानंतर दिव्याने त्याला ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर उजव्या हातावर तुम्हाला हे रक्षासूत्र बांधायचे आहे. त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन द्यावे. मी तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, तुमचे रक्षण करेल, अशा प्रकारे भावाने बहिणीला वचन द्यायला हवे. त्यानंतर जर त्या मुलीला, बहिणीला वडील नसतील तर त्याने वडिलांची जागा घेऊन तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल अशा प्रकारे वचन बहिणीला द्यायचे आहे. आई नसेल तर आईसारखे देखील प्रेम देईल याचे देखील वचन भावाने बहिणीला द्यायचे आहे. त्यानंतर भावाने बहिणीला भेटवस्तू द्यायच्या आहेत. रक्षाबंधनाचा सण 2025मध्ये कोणत्या वेळेत साजरा होणार आहे 9 ऑगस्टला वार शनिवार आहे आणि या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे आणि या दिवशी पौर्णिमा तिथी 8 ऑगस्टलाच दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्टला वार शनिवारी दुपारी 1:24 संपणार आहे. रक्षाबंधनाचा शुभ वेळ असणार आहे. यावेळेतच राखी बांधायची आहे. रक्षाबंधन 2025मध्ये भद्रकाळ आहे. तर भद्रकाळ हा 8 ऑगस्टला दुपारी 2:12 ते 9 ऑगस्टला सकाळी 1:52 असणार आहे. या काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. राखी बांधण्याचा सर्वोत्तम मुहूर्त कोणता आहे ते आपण पाहूयात. तर 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:47 ते दुपारी 1:24 विशेषतः अभिजित मुहूर्त आहे. 12 वाजल्यापासून ते 12:53 हा शुभ काळ आहे. यावेळी तुम्ही राखी बांधू शकता. त्याचबरोबर भद्रकाळामध्ये राखी बांधल्याने काय होऊ शकते, तर भद्रकाळात राखी बांधल्याने अशुभ मानले जाते, कारण यामुळे बहीण भावाच्या नात्यामध्ये तणाव येऊ शकतो आणि कोणतीही मनोकामना पूर्ण होत नाही. त्याबरोबरच तुम्हाला कोणत्याही संकटांना सामोरे जावे लागेल. त्यामुळे भद्रकाळामध्ये चुकूनही राखी बांधू नका. तर मी तुम्हाला यामध्ये भद्रकाळ सांगितलेला आहे आणि अभिजित मुहूर्त, शुभ मुहूर्त देखील सांगितलेला आहे. तर यावेळी तुम्ही राखी बांधू शकता. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:47 ते दुपारी 1:24 असेल. एकूण 7 तास 37 मिनिटं उपलब्ध असतील. पण तुम्हाला अभिजित मुहूर्तावर बांधायचे असेल तर तुम्हाला मी तो देखील वेळ दिलेला आहे. त्यावेळेत देखील तुम्ही हे शुभ काम करू शकता. या दिवशी राहू काळातही कोणतेही काम करू नका. राहू काळ देखील 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9:07 ते 10:47 असणार आहे. राहू काळात देखील कोणतेही काम केले जात नाही. कोणतेही काम करणे अत्यंत अशुभ मानले जाते. या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नका आणि या काळात राखी चुकूनही बांधू नका. तर तुम्हाला अभिजित मुहूर्त सांगितलेला आहे, त्याच वेळेमध्ये तुम्ही राखी बांधा. जर रक्षाबंधन आपण शुभ काळामध्ये साजरे केले तर भावावर कधीही दुर्दैव येत नाही, दरिद्रता येत नाही. अशा बहिणीचा भाऊ ज्या ठिकाणी जाईल तिथे तो यश मिळवत असतो. त्याचबरोबर त्याच्यापासून सर्व वाईट दोष दूर राहतात. राहू दोष, पितृदोष, नजरदोष हे कुठलेही दोष त्याला लागत नाहीत. या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळ्या रंगाच्या धाग्याची राखी चुकूनही बांधू नका. हे अशुभ मानले जाते आणि म्हणून भावाच्या मनगटावर तुम्हाला लाल रंगाची राखी बांधायची आहे. लाल रंग हा नेहमी शुभ मानला जातो. शास्त्रानुसार, वेद आणि पुराणानुसार देखील असे मानले जाते की जी बहीण रक्षाबंधन करत नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येत नाही त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणूनच रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. मग भाऊ कुठेही असो, बहिणीने आवर्जून जावे. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या भावाकडे जाऊ शकत नसाल, भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी, मिठाई रक्षाबंधनाचे सर्व साहित्य घेऊन गणपतीला भाऊ मानावा. गणपतीच्या कपाळावरती चंदनाचा टिळक लावावा. त्यानंतर तुमच्या भावाच्या नावाची जी राखी असते ती तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यामुळे ही राखी तुमच्या भावापर्यंत पोहोचते. रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या महिलांनी आपल्या माहेरून आणायच्या नाहीयेत किंवा आपल्या भावाकडून आणू नये? त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करते. जेव्हा मुलगी माहेरून सासरी येते तेव्हा चुकूनही झाडू खरेदी करून देऊ नये किंवा आपल्या घरातील एखादा झाडू असेल तर तो देखील देऊ नये. असा केल्याने मुलीचा आनंद हिरावून घेतला जातो. तिचा संसार कधीही सुखाचा राहत नाही. तिचे आयुष्य दुःखाने भरले जाते. म्हणून चुकूनही या दिवशी झाडू देऊ नका. महिलांनी चुकूनही ही वस्तू माहेरून घेऊन येऊ नका. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे टोकदार वस्तू. त्यामध्ये सुरी असो, सुई असो, चाकू असो, कात्री असो, यासारख्या टोकदार आणि धारदार वस्तू देखील चुकूनही माहेरून आणू नका. असे म्हटले जाते की मुलगी माहेरून सासरी जात असताना चुकूनही धारदार टोकदार वस्तू तिच्यासोबत देऊ नयेत. मुलीला निरोप देताना अशा वस्तू दिल्याने नात्यामध्ये गोडव्याऐवजी कटुता येते आणि नाते बिघडत जाते. त्यामुळे चुकूनही या वस्तू तुम्ही मुलीला देऊ नका. त्यानंतर पुढची एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लोणचे. लोणचे देखील तुम्ही माहेरून सासरी कधीही आणू नका. याचा तिच्या आयुष्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नातेसंबंध देखील बिघडू लागतात. लोणच्याची चव आंबट असल्याने हे भेट देणे योग्य नाही आहे. यामुळे नात्यामध्ये अडचणी निर्माण होतात. नवरा बायकोमध्ये देखील भांडणे, वाद वाढू शकतात. म्हणून चुकूनही लोणचे आपल्या आईकडून आणू नका. रक्षाबंधनाच्या दिवशीच नाही तर नेहमीच हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्यानंतर पुढची एक वस्तू आहे ती म्हणजे चाळणी. मुलगी जेव्हा माहेरून सासरी येते तेव्हा तिला पिठाची चाळणी चुकूनही द्यायची नाही आहे. असे म्हणतात की रक्षाबंधनाच्या दिवशी आई आपल्या मुलीला काही ना काही वस्तू सोबत देतच असते, तर त्यामध्ये या वस्तूंचा समावेश असता कामा नये. त्यामुळे देखील मुलीच्या आयुष्यात अडचणी निर्माण होऊ लागतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पांढरी साडी, चप्पल किंवा पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू स्त्रियांनी माहेरून न्यायच्या नाहीयेत. माहेरून दिल्या तरी या वस्तू तुम्ही घरी आणू नका, याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. दिवशी प्रत्येक मुली माहेरी जातात, तर माहेरी गेल्यानंतर जो स्वयंपाक बनतो गोडाधोडाचा त्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावे. कांदा लसूणाचा चुकूनही वापर करू नयेत, कारण अशा शुभ काळामध्ये दैवी शक्ती देव स्वतः पृथ्वीवर येत असतात. या दिवशी असे म्हणतात की भावामध्ये देखील देव असतो, त्यामुळे या दिवशी तामसिक वस्तू अजिबात सेवन करू नयेत. त्यामुळे रक्षाबंधनासारखा पवित्र सण उत्तम मानला जाणार नाही. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी जी मिठाई बनवताय त्यामध्ये लाल पिवळा रंग किंवा गोड पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये देखील या रंगांपैकी एखादा रंग टाकून तो पदार्थ बनवायचा आहे. त्यामुळे अशा शुभ रंगाने बहीण भावाचे नाते अतूट राहील, कधीही न तुटण्यासारखे रंगीबेरंगी नाते कायमचे तयार राहील. त्यामुळे तुम्ही बहीण भावाच्या या पवित्र सणाच्या दिवशी गोडाचा पदार्थ बनवताना त्यामध्ये लाल किंवा पिवळा रंग आवर्जून टाकावा. तर या दिवशी या महत्त्वाच्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि रक्षाबंधन छान प्रकारे साजरे करा. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.